बांधकाम कामगारांच्या किट वाटपातील भ्रष्टाचार प्रहारने उधळून लावला. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना कामगार आयुक्त कार्यालयामार्फत घरगुती साहित्यांचं किट वाटप सुरू आहे. सोलापूर शहराजवळ असलेल्या मुळेगाव रोडवर एका गोडाऊनमध्ये बांधकाम कामगारांना घरगुती साहित्याचं किट वाटप सुरू आहे. हे किट वाटप करताना कामगारांना टोकन वाटप करून पैसे उकळले जात असल्यानं मोठा गोंधळ निर्माण झाला होता. प्रहारचे शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी हे कार्यकर्त्यांसह मुळेगाव रोडवर जाऊन संबंधित एजंटना हुसकावून लावलाय आणि टेंडर घेतलेल्या व्यवस्थापकाला फोन करून खरपूस समाचार घेतला. प्रहारचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आल्यानंतर बांधकाम कामगारांना ताबडतोब किट वाटप सुरू करण्यात आलं. शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी किट वाटप करण्याऐवजी बांधकाम कामगारांच्या बँक खात्यावर रोख रक्कम जमा करा असं आवाहन केलंय. भ्रष्टाचारास पाठबळ देणाऱ्या कामगार आयुक्तांच्या कार्यालयासमोर मोठं जनआंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
आज बांधकाम कामगारांचा गृहोपयोगी वस्तू संच या केंद्र आहे, मोठी गर्दी जमा झालेली आहे. काही वेळापूर्वी गोंधळ देखील झाला. काय नेमकं सिच्युएशन आणि काय परिस्थिती आहे?
काही दिवसापूर्वी कामगार आयुक्तांना मी गायकवाड साहेबांना जाऊन भेटलो होतो. संबंधित इथल जे लोक लांब लांबून तालुक्यावरून, करमाळा तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, सांगोला असेल, आजूबाजूच्या तालुक्याचे दोन दोन तीन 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 दिवस, आता माढ्याचा एक व्यक्ती होता, 8 दिवसापासून तो म्हणजे एरझारा मारत आहे, त्याचे हेलपाटे होत आहेत. तरी त्यांना म्हणजे इथं जे काही वाटप, जे काही टेंडर दिलेलं आहे त्या लोकांना, जे लोक टेंडर दिले आहेत त्यांनी 1000 1,500 1000 1,500 प्रत्येकी टोकन देतात. टोकन देऊन ते पैसे घेतात. शासनाकडनं यांना शून्य पैशात म्हणजे माफक दरात किंवा काही पैसे न घेता यांना भांडे वाटप, जे गृहोपयोगी वस्तू जे आहेत भांडे वाटप ते करण्यात आलेलं आहे. पण असं नसताना याच्यामध्ये कामगार आयुक्तांचं सुद्धा म्हणजे काहीतरी थोडासा वाटा आहे असं मला या संदर्भात सांगायचं आहे. जेणेकरून इथं ज्यांना टेंडर दिलेलं आहे, आता आपण माझ्या मागं गर्दी पाहू शकता, सकाळपासून ताटकळत लोक बसलेले होते. आत्ता येऊन मी कामगार आयुक्तांना फोन केला, संबंधित व्यक्तीला टेंडरवाल्यांना त्यांनी फोन लावल्यानंतर हे कामकाज त्यांनी चालू केलेलं आहे. अक्षरशः लोक लहान मुलं घेऊन वैतागतात, रांगच्या रांग महिला इथं, काही प्रेग्नंट महिला आहेत, काही लहान मुलांना येऊन महिला घेऊन येतात आणि इथं बसतात. ही वेळोवेळी यांची शासनाने शून्य पैशात दिलेलं असताना यांनी पैसे घेऊन देतात. त्यांच्या बापाचं राज्य आहे का? मला सांगा. मला लोकांना सांगायचं आहे, एक रुपयाही कामगारांना विनंती करतो, तुमचं कार्ड असेल तर प्रहारशी संपर्क साधा. एक रुपयाही कुणाला न देता तुम्हाला भांडे तुमच्या घरपोच करायला होईल, हे प्रहारचा तुम्हाला शब्द आहे. पण लोक काय करतात, इथं आल्यानंतर नंतर की फोन करतात प्रहारला, असं झालं तसं झालं, हजार हजार दीड दीड हजार रुपये देतात. मग शून्य पैशात जर द्यायचे असतील भांडे, शासनाची जर स्कीम असेल तर याच्यात कामगार आयुक्तांचा सुद्धा हात आहे, तिथल्या टेंडर लोकांचा सुद्धा हात आहे. मला सांगा, एका किट मागा 1000 रुपये म्हणजे दिवसातून यांनी दोन दोन तीन तीन हजार म्हणजे जवळजवळ 10-10 15-15 लाखाचा घपला, करोडोचं ह्याच्यामध्ये टेंडर गेलेलं आहे. यामध्ये कुणाचा म्हणजे कुणाला दोषी धरायचं हा प्रश्न सामान्य नागरिकांना, बांधकाम कामगारांना पडलेला आहे. तर यात जर यांनी 8 दिवसाच्या आत त्या त्या तालुक्यात, आणि मी तर म्हणतो की शासनाने डायरेक्ट कामगारांच्या खात्यावर इथं जे रेट ती भांडे देत आहे तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा करा तुम्ही, त्यांना इथे यायची गरज नाही. तर या माध्यमातून, प्रहारच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो, अन्यथा 8 दिवसानंतर आक्रमक आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. धन्यवाद.
Varun Financial Services, SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun Financial Services, SBU Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU Mutual Benefits Fund, Kanale complex, State बँकेसमोर, सोलापूर.